पनवेल रेल्वे स्थानकावर पायी जाण्यासाठी दररोज लाखो प्रवासी वापरत असलेला मालधक्का रस्ता प्रवाशांसाठी अचानक भिंत टाकून बंद करण्यात आलाय. पनवेल बाजूकडून रेल्वे स्थानकावर जाण्यासाठी जास्तीत जास्त नागरिक याच रस्त्याचा वापर करतात. तरी देखील संबंधित प्रशासनाने जाणून बुजून भिंत बांधून हा रस्ता अचानक बंद केला आहे. तर कोट्यावधी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला भुयारी मार्ग देखील बंद असल्यानं प्रवाशांची गैरसोय होत आहे. पनवेल बस स्थानक पनवेल शहराकडून पनवेल रेल्वे स्थानकाकडे जाण्यासाठी पनवेलमधील जास्तीत जास्त नागरिक मालधक्का म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रस्त्यानेच जातात. गेली दीडशे वर्षांपूर्वीपासूनचा हा रस्ता जवळचा असल्यानं प्रवासी त्याचा वापर करण्यास प्राधान्य देतात. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, अंधेरी आदी मुंबईच्या उपनगरात जाण्यासाठी लोकल रेल्वे पकडण्यासाठी या रस्त्याचा अवलंब प्रवाशांना करावा लागतो. भोवताली झोपडपट्टी असल्यानं हा रस्ता अरुंद आहे. तरी मुख्य प्रवेशद्वारातून जाण्यापेक्षा प्रवासी या रस्त्याचा वापर अधिक करत असल्यामुळे तिथे कायमच प्रवाशांची वर्दळ असते. अचानक हा रस्ता बंद केल्यानं प्रवाशांची वर्दळ, स्थानिक नागरिकांचा रोजगार असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. लवकरात लवकर हा रस्ता सुरू करण्यासाठी येथील नागरिकांनी श्रीरंग बारणे यांना भेटून याबाबत माहिती दिली व पत्र दिलं. त्याप्रमाणे लवकरच समस्यांवर तोडगा काढू असं आश्वासन श्रीरंग बारणे यांनी नागरिकांना दिलंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.